राम राम मंडळी, स्वागत आहे परत आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या मित्राचं केळीचा बाग आहे, आता आपण त्याला व्हिजिट द्यायला आलो. आपल्या घरापासून लई लांब नाही, एक दीड किलोमीटर आहे फक्त. आणि त्याचं नाव चेतन मस्के. त्यांनी दोन एकर केळीचा बाग केलेला, आपल्या अगोदर केला होता. तो म्हणला होता पार्टनरमध्ये करू, म्हटलं नको आहे मला ॲडजस्ट नाही होणार, कारण आपलं पैशाचं बजेट नव्हतं तेवढं. तर त्यांनी सेपरेट केला. मग त्याला आता त्याच्या संग बोलून त्याचे बाग पाहू आपण. त्याच्या मोठे बाग तर त्यांनी लावलेली, आता त्यांनी परत दुसऱ्या याचं पण दुसऱ्याचं दुसऱ्या बागेचं पण नियोजन आहे. आता त्याच्याकडे थोडंसं रान आहे खाटं, त्याच्यामुळं तो तिथं जेवढे रान मोकळे आहे तर तेवढे रोपं लावून देणार. त्यांनी आता रोपं पण आपल्यासोबतच आले होते, बाकीचे काही आतमध्ये. आता आपण त्याच्या बागात आलोय, त्याचं घर आहे, तुम्हाला बाग दाखवतो त्याचा. आता आपल्याला लई दिवस नाही आले, फक्त आपण ते त्याचे व्हिडिओ तुमच्या तुमच्यासोबत त्याचे फोटो पण शेअर करतो. आम्ही सोबत ड्रिल्चिंग केली होती या बागाला. आपण आहोत त्याचा बाग, त्यांनी पाणी भरलेलं, ओपन मधलं पाणी दिले एक फ्लोचं. आणि त्याचा बुंदा एवढा मोठा आहे का तो म्हणजे पुरा एक बाय एकचा बुंदा आहे तो.
झुडपा
आणि जेवढा मोठा बुंदा तेवढा तो एक्सपोर्टचा माल होईल तयार होईल. ते बघ,
ते
हे फक्त कॅमेऱ्यामध्ये दिसतंय नाही दिसत, क्लिअर मारून असं एक्सपोर्टचा डायरेक्ट माल तयार केला. बागात स्वच्छता बघितली किती, पूर्ण एक सारखा माल.
बाबा ही कमाई नाही गेले ना.
हम्म.
हं? इथून वरून चार बोटं सोडायचे आणि सुई टोचायची इथं.
अरे हा, म्हणजे बारकच कमळ आहे अजून त्याचे स्वीट होत.
हां, त्याच्यात वरून खा चार बोटं सोडायचे आणि वरती कमाल.
मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलो होतो का उन्हाळ्यात बाग नाही लावायचं, त्याचं कारण काय माहिती आहे का? हे बघ, आता हे जे झाड आहे हे इथलं म्हणजे आलं नाही तर त्यांनी त्याच्याऐवजी दुसरं लावलं. पर तिकडे पण दोन तीन झाड आहे, या साईडला पण एक आहे, या साईडला पण एक आहे. का कारण काय माहिती आहे का, उन्हाळ्यात जर झाडाला रोप लागण जर केली केळीची तर त्याचे मरणाची शक्यता शक्यता जास्त असते, कारण टेम्परेचर हाय असतं. आणि टेम्परेचर हाय असलं का केळीचे रोपं नाजूक असतात, मग ते केळीचे रोपं दम नाही धरती. त्याला आपण किती औषध आणि फवारे मारले तर ते शेवटी आपल्या प्लॉटमध्ये फरक पडतो. आणि फरक पडला की एकदा ते फरक पडला की ते, ते दुरी तिरी निघू सर तो फरक हायतच राहतो. म्हणजे नंतर आपला जो माल सोबत येतो लॉटचा तो माल सोबतच येत नाही त्याचा.
बुरशी जमीन मायक्रोरायझर म्हणजे बुरशी.
काय करायचं छोटा एक बडा धमाका.
याला कसं आहे हे ते झाड तर छोटं केलंय.
उपसन आणलं होतं दुसरं इकडं नाही का म्हणलं का?
त्याचं किती किलो भरते? चार पाच किलो भरन ते.
हम्म.
त्याच ते बाय किती मोठं आहे.
तो तो गडबड त्याची क्वालिटी वरती अठरा एकोणीस केळं असं जातं काम.
हम्म
त्याच्यानंतर खालचं जसं आहे ना वरती पण तशीच खाली जाणार.
हम्म हे मागून लावलेलं झाड आहे का लेट तुझ्या पुढलं
नाही नाही, ते लेट वाढ
झाड तिरकं झालं होतं का रे?
हे लागेल.
कपाशी फुटली नाही का रे?
नाही रे. हम्म. हे आलं नाही.
हम्म.
हम्म. बरं करा.
लय मोठा, भरपूर मोठा बाग आहे त्या.
घरीच आहे. मग एक करा ना, मग तिकडच्या त्या दातारच ते कॅपा कॅन्सल करा आणि इकडे आपलं यायचं नसतं ते करून तुम्ही.
चल
आपण मग तो दोघांचा ट्रॅक्टर आला पाहिजे ना.
आता त्याच्या बागना पूर्ण व्हिजिट देऊन झाली आणि त्याची माहिती पण घेऊन झाली.
हम्म.
त्याचा बाग फक्त आठच महिन्याचा आहे. आठ महिन्यापूर्वी लागवड केली होती आणि ज्यावेळेस लागवड करीत होता, लागवड करून झाली त्या ड्रिल्चिंगला मी स्वतः एक दोन माझ्या हाताने पण ड्रिल्चिंग केली होती त्याला, कारण त्याचं काम उरकत नव्हतं.
मला काय दोन तास नाही, मग तुम्ही हे करा ना, ते आलं करा आणि चार पाच सकाळला.
त्यामुळे मग मला फोन करायचा त्या ड्रिल्चिंग करायला. आम्ही मिळून पण दोघांनी ड्रिल्चिंग केलेली. आमच्या दोघांचे पण फोटो आहे तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये, ते पण शेअर करतो. आणि त्यांनी एक त्याचा एक्सपिरियन्स सांगितला बाग कसा करायचा, ते स्वतःचे आडी अडचणी, कारण लोक जे सांगतात त्याच्यात आणि आपण स्वतः जर आतबत राहिलो तर त्याच्यामध्ये लय मोठा फरक असतो. कारण लोक सांगतात बा एकरीला दीड लाख रुपये खर्च येतो, दोन लाख रुपये होतो, आणि त्यात कष्ट क कष्ट सांगते नाही, कारण त्यामध्ये लेबर लोक जास्त येऊन जातात. त्याच्यामध्ये परत आपलं हे जो बुंदा असतो हा आठ आठ दिवसाला प्रत्येक झाडाचे हे किती फुटवे आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात फुटवे, असे सात सात आठ आठ फुटवे प्रत्येक झाडाला आहे. आता त्याचे कमीत कमी एक दोन हजार झाड आहेत, तर ते आठ आठ दिवसाला हायतच कापावं लागतात. ते स्वतः घरी कापतो, कारण मग त्याला लेबरला परवडत.